गावातल्या तालुक्याच्या कार्यकर्त्यांनी नेहमी संपर्क करून फोन सांगितलेले आहे. जिकडे जिकडे रेस्क्यूची मदत लागली, जिथे जिथे लोक अडकली होती तिथे आम्ही कलेक्टरशी किंवा तिकडच्या तहसीलदारांशी संपर्क करून त्यांना लोकेशन कॉर्डिनेशन करून तिकडे रेस्क्यू बोट्स पाठवायचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर वंचितचे कार्यकर्ते, त्याचबरोबर पोलीस पाटील संघटनेतली लोक, तिकडचे तलाठी, तहसीलदार आणि काही शासकीय कर्मचारी जे आमच्या संपर्कात असतात किंवा ज्यांचं उठणं बसणं आमच्या कार्यकर्त्यांबरोबर असतं किंवा आमच्या संपर्कात असतं, यांच्याकडनं नियमितपणे आम्हाला पुराबद्दल, झालेल्या नुकसानाबद्दल, चढलेल्या पाण्याबद्दल आणि लोकांचं नुकसान झालेलं, पाण्याखाली गेलेली घरं, जमीन, रस्ते याच्याबद्दल नेहमी अपडेट्स येत होते आणि त्याच्याच अनुषंगाने आम्ही हा पुढचा दौरा आणि व्हिजिट प्लॅन केलेली आहे.
राज्य सरकारकडून अद्याप हे अतिवृष्टी ज्यामुळे जे काही नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना आणि असेल किंवा जे काही बलुतेदार असतील ज्यांचं ह्या ह्याच्यात नुकसान झालंय त्यांना कुठलीही मदत अजून तरी जाहीर झालेली नाहीये. तर तुमच्याकडून कशा पद्धतीने आता मागणी करण्यात येणार आहे किंवा याच्याबद्दल काय?
सगळ्यात पहिले जे पूरग्रस्त आहेत आणि जे स्थानांतरित झालेली लोक आहेत किंवा ज्यांचं नुकसान झालेलं आहे पुराने, त्यांना भेटून त्यांच्या समस्या, त्यांची परिस्थिती काय, नुकसान कोणत्या परि प्रकारचं झालंय, नुकसान कोणत्या परिस्थितीचं झालंय हे समजून त्याचा आढावा घेऊन मग त्या सगळ्यांना एकत्र करून एक राज्य सरकारकडे मागणी केली जाते. पण आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायला लागणार आहे की राज्य सरकार सहज हाताने मदत करत नाही आणि मदत द्यायला पण पूरग्रस्तांना नकार करते, हे आपल्याला इतिहास सांगतो. तुम्हाला छोटं उदाहरण द्यायचं असेल तर नांदेड जिल्हा घ्या. दोन हजार चोवीस मध्ये जो पुरामुळे नुकसान झालं होतं त्याचे पैसे दोन हजार पंचवीस पर्यंत आले नव्हते आणि ते पैसे मिळवून द्यायला वंचित बहुजन आघाडीच्या फारुख सरांना तीन दिवस अमरण उपोषण करावं लागलं. आणि ही परिस्थिती आहे आपल्या समोर की दोन हजार चोवीसचे पण अजून पर्यंत पैसे आले नाही, तर दोन हजार पंचवीसचे पैसे सरकारकडनं काढून या पूरग्रस्तांच्या खात्यामध्ये टाकून द्यायला एक लढा उभा करायला लागणार आहे. पण तो लढा उभा करायला आम्ही पूर्णपणे तयार होतो आणि पूरग्रस्तांना मदत ही पोहोचवण्यासाठी आम्ही तयार आहोत.
राज्य सरकारकडे पैसे नाही आहेत अशा पद्धतीची पण वक्तव्य येत आहेत. अजितदादा सुद्धा स्वतः म्हणतायत की त्यासाठी सुद्धा वेळ लागणार आहे या सगळ्या गोष्टींसाठी.
राज्य सरकारकडे पैसे नाही आहेत असा भाग नाही. आपण सर्वच दरवर्षीचं बजेट बघतो आणि आपल्या सर्वांना अंदाज येतो. आणि त्याचबरोबर जेव्हा राज्य सरकार एका बाजूला म्हणतं की आमच्याकडे पूरग्रस्तांना द्यायला मदत नाही आणि पैसे नाही, तेव्हा आपण अख्ख्या राज्य सरकारची तिजोरी ब्रँडिंग आणि बॅनर्सवरती महाराष्ट्रभर खाली गेलेली बघतो. तर याचबरोबर आपल्याला कळेल की पूरग्रस्तांकडे राज्य सरकार कोणत्या नजरेने बघतं.
नुकसानीचा आकडा बघता जी आता शासनाने घोषित केली ती आठ ते दहा टक्के सुद्धा नाही मदत. काय काय वाटतं, याची मानसिकताच नाही का शेतकऱ्यांना द्यायची?
हे सरकार जे आहे ते शेतकऱ्यांच्या विरुद्ध सरकार आहे आणि जिथे जिथे लोकांचं नुकसान होतं, जिथे जिथे लोकांच्या वरती कठीण परिस्थिती येते, तिथे सरकारने प्रामुख्याने या ग्रस्त पूरग्रस्तांचे किंवा स्थलांतरित लोकांचं पाठराखण करण्याची भूमिका घेतली पाहिजे. पण आपल्याला अशी उलटी परिस्थिती दिसते की या लोकांचा पुराशी सामना संपला की मग एक वेगळा लढा सरकारशी चालू होतो मदत मिळवून घ्यायला, जी त्यांचा हक्क आहे, जो त्यांचा अधिकार आहे. पण ती मदत पण सरकार नाही देत आणि हे एक खूप चुकीची बाब आहे आणि ह्या सरकारचा निष्काळजीपणा त्यांना मागे पडणार आहे असं मला नक्कीच वाटतं.
काही भागात पंचनामेच केलेले नाही.
सरकारला ताळ्यावर आणण्यासाठी काय नेमकं पुढचं नियोजन असणार आहे तुमचं?
सरकारला टाळ्यावरती आणण्यासाठी जसं आम्ही म्हटलं, सगळ्यात पहिले हा दौरा आणि पूरग्रस्तांना भेट करून त्यांची समस्या काय, परिस्थिती काय हे त्यांच्याकडनं समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मग ते समजून घेतल्यानंतर त्या सगळ्यांना एकत्रित करून सरकारवरती दबाव टाकणं आणि आंदोलन करायला लागलं तर आंदोलन करायला लागणं, ह्याच्यापर्यंत आम्ही जाऊ पूरग्रस्तांना त्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी.
आता बऱ्याच ठिकाणी पंचनामेच केलेले नाही. त्याच्यानंतर आता पंचनामा झाल्यानंतर नुकसान भरपाई. दोन हजार अठरा साली बी असेच पंचनामे झाले, त्यांना अद्याप एक रुपयाही मिळाला नाही.
हम्म. हम्म.
आताही परिस्थिती तशी असताना सुद्धा शासकीय पातळीवरती असे की बाबा भरपूर मदत झालेली आहे असं दाखवलं जातं, विरोधकच उरले नाही अशी महाराष्ट्रात परिस्थिती आहे.
हम्म.
अशा वेळी तुम्ही काय करणार?
हे बघा, विरोधक उरला नाहीये असं गोष्ट नाहीये. इथे वंचित बहुजन आघाडी आपल्या सर्वांसमोर आहे, कारण बाकीचे जे विरोधक आहेत ते कधी भाजपशी हात मिळवणी करू शकतात ही आपल्याला परिस्थिती दिसतीये आणि आपण बघितली सुद्धा आहे. पण दुसऱ्या बाजूला आपण समजून घेतलं आणि तुमच्या थेट प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर सरकार पेपरवरती आणि जी आरच्या माध्यमातून हे दाखवतं की पैसे मंजूर झालेत आणि पैसे पुढे गेले. ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात आलेत, ते पैसे पूरग्रस्तांच्या खात्यात आलेत किंवा गरजूंना ते पैसे मिळालेत, तर असं आपल्याला कुठेही दिसत नाही. एका बाजूला मधल्यामध्ये ते पैसे गायब केले जातात आणि दुसऱ्या बाजूला जो मोठा सरकारकडनं लबाडी जी होते ती म्हणजे पैसे पेपरवरती मंजूर केले जातात पण लोकांपर्यंत ते पोचत नाही आणि तो पुढे निधी खात्यातनं कधी बाहेर पडतच नाही आणि कागदोपत्री दाखवलं जातं की निधी पोचवला गेलाय, निधी ढकलला गेलाय. ह्याच्यामुळे एक मोठी फसवणूक सुद्धा लोकांची होते. आणि मी मीडियाला विनंती करेन की आपण एक दक्षता ठेवून जर तो निधी सरकारने दाखवलाय की जी आर मधनं किंवा पेपरमधनं बाहेर निघाले तर तो खरंच लोकांपर्यंत पोहोचलाय की नाही हे सुद्धा आपल्याला मीडियाला महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडायला लागणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्याचबरोबर पदवीधर याच्या ह्याच्या तुम्ही सर्व सभासदांशी मेळावा घेताय किंवा चर्चा करताय, तर एकूणच पण जिल्ह्यातलं जे प्रत्येक जिल्ह्यामधलं समीकरण जे बघता, महायुतीचं जी ताकद वाढलेली आहे त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही वंचित कशा पद्धतीनं पुढे जाणार आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वंचित पूर्ण ताकदीने पुढे जाणार आहे आणि जसं बाळासाहेब आंबेडकर म्हणाले तसं भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष म्हणजे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी गट अजितदादांचा, हे तीन पक्ष सोडून बाकी सगळ्या पक्षांची आम्ही युती करून खालची कॉम्बिनेशन बसवायला आम्ही तयार आहोत. हा युती करण्याचा अधिकार स्थानिक पातळीच्या कार्यकर्त्यांना आणि जिल्हा आणि शहराच्या बॉडीजला दिलेला आहे आणि त्या पद्धतीने युती करून पॅनल बसून किंवा स्वबळावरती आम्ही पूर्ण ताकदीने इलेक्शन लढू.